तर याच्या मागची दंतकथा अशी आहे की फार पूर्वी एका आचार्याने एका ठिकाणी पुरी आणि श्रीखंडाचा बेत होता, तर तो व्यवस्थित केला.
मी जेव्हा हे सांगितली ही कन्सेप्ट आमच्या ताईंना शेजारच्या वगैरे किंवा माझ्या मुलीला, तर ती म्हणते मम्मी काही पडा काही पण बनवते तू. अगं म्हटलं माझं इनोव्हेशन नाही आहे.
तर इकडे आपला piyush रेडी आहे. <laughs> तर आपण पियुषला पिऊया आणि याच्या मागची स्टोरी पण मी तुम्हाला सांगते.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlife मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी करते व्लॉग. ॲक्च्युली मला आज छानपैकी व्लॉग करायचा होता, पण कालपासून माझ्या डोक्यामध्ये फिरतोय तो म्हणजे piyush. आता हे बोलतानाही मला खूप हसू येते, कारण यामागे खूप सारे जोक्स झालेले आहेत. अर्थात जर तुम्हाला माहीत असेल की piyush हा एक थंडगार पदार्थ आहे, उन्हाळ्यात पिला जातो, सरबत किंवा ज्यूसच्या फॉर्ममध्ये तो येतो. आणि मी ॲक्च्युली मी पण तो यूट्यूबवरच पाहिला. म्हटलं piyush ही काय भानगड आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत मला माहिती असल्याप्रमाणे की म्हणजे piyush हे फक्त एका मुलाचं नाव आहे, त्याचा अर्थही असेल काही छानसा, तो नाही मी अजून शोधला. बट येस, piyush हे एका मुलाचं नाव आहे. आणि मी जेव्हा हे सांगितली ही कन्सेप्ट आमच्या ताईंना शेजारच्या वगैरे किंवा माझ्या मुलीला, तर ती म्हणते मम्मी काही पडा काही पण बनवते तू. अगं म्हटलं माझं इनोव्हेशन नाही आहे, आहे ऑलरेडी यूट्यूबवर आणि चाललं आहे, भरपूर ट्रेंडिंग टॉपिक आहे piyush piyush piyush. म्हटलं चला आपणही बघूया नक्की हे piyush आहे तरी काय, करतात तरी कसं. आणि तुम्हाला माहिती आहे मी म्हणजे कोणती गोष्ट करायची म्हटल्यावर आधी त्याच्या मागचं मागचं पुढचं सगळं शोधून काढते की काय आहे काय नाही. तर पियुषची एक स्टोरी पण मला सापडलेली आहे, दंतकथा आहे, मिथ अफवा किंवा दंतकथा काहीही म्हणा, तर तसं आहे. तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे, ते नंतर सांगते. बट आधी piyush कसं बनवायचं ते आपण पाहूया. चला ट्रायपॉड सेट करते आणि मग बनवूया piyush. <laughs> ओके, सो piyush बनवण्यासाठी आपल्याला बेसिकली लागणार आहे श्रीखंड. येस, श्रीखंडाचं बनवलं जातं हे ज्यूस. आणि खरं तर याची ओरिजिनल रेसिपी श्रीखंडाचीच आहे, बट नंतर काही असे म्हणजे शेफ, रती महारथी त्यांनी आपलं इनोव्हेशन केलेलं आहे. मी कोणाच्याही रेसिपीला म्हणजे नाही म्हणते किंवा विरोध नाही करत आहे, कारण मलाच ती रेसिपी नव्याने कळलेली आहे. बट बरेच जण ही रेसिपी दह्यात किंवा ताकामध्ये करतात, ताक आणि श्रीखंडाचं मिक्सचर. तर ते आता कसं लागतं हे मी तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू खरंच देणार आहे. सगळे म्हणतात खूपच छान लागतं, खूपच छान लागतं, लागतही असेल. बट चला आता माझ्याकडे आहे इकडे दही. तर आधी आपण याला मिक्सरमध्ये घालून, आणि मी एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये करणार आहे कारण मला जास्त वाया नाही घालवायचं जर आवडलं नाही तर. तर चलो रेसिपी करते हैं. ओके, सो बेसिकली ना इकडे माझ्याकडे आता दही आहे, तर याचं मी ताक करून घेते दोन तीन चमच्यांचं. आणि इकडे माझ्याकडे आम्रखंड आहे. तर piyush करण्यासाठी स्पेशली लागणार आहे तुम्हाला प्लेन किंवा केशरवालं श्रीखंड, बट माझ्याकडे ते नाही आत्ता, त्याच्यामुळे मी आम्रखंडाचाच वापर करणार आहे. अर्थात छान असा फ्लेवर येईल. जर तुमच्याकडे नसेल ना श्रीखंड आणायचं आहे, piyush करायचं आहे, तर तुम्ही केशरवालं श्रीखंड नक्की नक्की आणा. तर आता याला आपण काय करूया, डिरेक्टली तो व्यवस्थित दिसेल, तर आपण डिरेक्ट करूया याला. एकत्र जरी केलं तरी ते ताकच होणार आहे, म्हणजे ताक मला वेगळं करून घ्यायची काही गरज नाही. आणि मी अगदी थोडं करते कारण रिस्क नको, उगाच काहीही लागलं तर, हे ना. तिकडे टाकलं हे. आता इकडे एक चमचा श्रीखंड टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं अजून. बरं, आपल्या आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड झालेल्या आहेत. आईस्क्रीमचा बेस, व्हॅनिला आणि बटरस्कॉच आईस्क्रीम मी अपलोड केलेली आहे, तर ते तुम्ही पाहून घ्या, पाहिली नसेल तर. ओके, हे टाकलेलं आहे. आता कारण श्रीखंड तर गोड आहे, पण आपलं दही आंबट आहे, तर दह्यासाठी इथे थोडी साखर. बापरे, खूपच हेवी होईल. बरं, तुम्हाला सांगते, यामध्ये जायफळची पूड, वेलचीची पूड टाकतात, म्हणजे आपल्या टेस्टनुसार हवं असेल तसं. किंचित चिमूटभर मीठ टाकते. तर जायफळ आणि वेलचीची पूड टाकतात, तर मी काय आता ते टाकत नाही आहे, मी प्लेनच ठेवणार आहे. आणि काजू, बदाम, पिस्ता वगैरे सगळं भरभरून टाकतात वरून. तर आपण ट्राय करतोय, तर बघूया याचीच प्लेन टेस्ट पहिले कशी लागते, नंतर मग त्याला सजवायला काही हरकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, चांगलंच जर लागलं तर आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी, आपल्यासाठी एक वेगळी डिश होऊन जाईल. डिश म्हणजे ज्यूस वगैरे. तर आता याला करते ब्लेंड. यस, याचं ताक होईल. पाणी वगैरे तर काही टाकत नाही ते, तर मी पण नाही टाकत आहे. बघू आता किती ब्लेंड होतंय. ओके, आणखी एक गोष्ट, आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता आता हे असं लस्सीसारखं झालं आहे. यामध्ये माझं काय टाकायचं राहिलं तर बर्फाचे तुकडे यामध्ये टाकतात, इन्स्टेड ऑफ वॉटर, म्हणजे डिरेक्टली वॉटर टाकण्यापेक्षा बर्फाचे तुकडे टाकतात. तर आता मी पण थोडेसे बर्फाचे तुकडे याच्यात टाकते, कारण हे खूपच घट्टसर आहे. आणि जर असेल तुमच्याकडे जर केशरचं दूध, म्हणजे केशर दुधामध्ये थोडंसं टाकून वाटी असं दोन चार चमचे दूध, तर ते यामध्ये ॲड करतात, जेणेकरून मग आपण व्हाईट श्रीखंड वापरतो ना त्यावेळी केशरचं, तर त्याला येलो फॉर्म येतं. तर आपलं आता पाहू शकता आम्रखंड आहे आणि त्यामध्ये पण थोडंसं केशरच्या काड्या होत्याच, तर मी तेच यूज केलेलं आहे. सो त्याला असा कलर येतो आणि ओरिजिनल कलर असाच येतो त्याचा. तर मी बर्फ टाकते आता याच्यात. बर्फाचे दोन चार तुकडे टाकूया आपण पियुषमध्ये आणि याला परत ब्लेंड करून घेऊ.
ओके, सो पाहूया आता आपला हा piyush कसा रेडी झालेला आहे. हम्म, ज्यूसी फॉर्म तर मस्त आलेला आहे, दिसतोय पण छान. आता कसा लागणार आहे बघूया आपण पियुषला पिऊन. <laughs> आम्ही तर्क वितर्क लावत होतो तर की piyush म्हणजे piyush नावाच्या मुलाने वगैरे बनवलं असेल म्हणून त्याचं नाव piyush ठेवलं की काय. तर आता याला मी सर्व करते, बट असं काही नाही आहे. बर्फाचे तुकडे आहेत अजून यात आणि मी थोडंच केलेलं आहे. ओके, काढून घेते सगळं. ओके, तर इकडे आपला piyush रेडी आहे. <laughs> तर आपण पियुषला पिऊया आणि याच्या मागची स्टोरी पण मी तुम्हाला सांगते, बट त्याच्या आधी ते कसं लागतंय ते पाहूया आपण. <laughs> ओके, हम्म, ठीक आहे, अजून एक, वन मोर वन मोर. ठीक आहे, आधी ताकाची टेस्ट लागते आणि त्यानंतर श्रीखंडाचा गोडवा. म्हणजे मी तुम्हाला सांगू शकते की दोनही गोष्टी वेगवेगळ्या लागत आहेत. म्हणजे जे आपण ताक पितो आणि श्रीखंड पितोय ना, श्रीखंड खातो, तर श्रीखंडाचा ज्यूस फॉर्ममध्ये झालेला आहे ऑफकोर्स. तर पण दोन्हीही टेस्ट आपल्याला वेगवेगळ्या कळत आहेत अशा की यामध्ये ताकही आहे आणि श्रीखंडही आहे वेगवेगळं असं. I think ते तुम्हाला पिल्यानंतरच कळेल. तर तुम्हीही एकदा बनवू शकता, हे काही हरकत नाही, छानच लागते, वाईट नाही लागत आहे. यामध्ये तुम्ही आणखी केशर दूध, केशरच्या काड्या, जायफळ, इलायची, काजू बदाम, पिस्ताचे तुकडे वगैरे घालू शकता. जर तुम्हाला फॅन्सी पद्धतीने किंवा वेगळं काहीतरी सर्व करायचं आहे तुमच्या गेस्टला तर नक्कीच याला ट्राय देऊ शकता. आणि छान आहे, मस्त आहे, वाईट नाही आहे. बट ठीक आहे, म्हणजे श्रीखंड श्रीखंडासारखं खावं असं मला वाटतं. तरीही चलो जाने दो, नवीन काहीतरी गोष्ट आहे piyush, तर तो मी ट्राय केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा, हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय करणार आहे की नाही तेही सांगा. आणि मला कमेंट करून सांगत जा, जर तुम्ही रेसिपी ट्राय केलेली आहे ना तर कमेंट करून सांगत जा. आणि दुसरी गोष्ट, आपल्या आईस्क्रीमच्या रेसिपीसुद्धा पहा आणि माझे इतरही ब्लॉग्स पहा, डेली ब्लॉग. ठीक आहे,
चला आजच्यासाठी याला स्पेशल मी वेळ दिला होता, तर याला ओके ओके ओके. बघा दंतकथा तर राहूनच गेली ना. <clears throat> तर याच्या मागची दंतकथा अशी आहे की फार पूर्वी एका आचार्याने एका ठिकाणी पुरी आणि श्रीखंडाचा बेत होता, तर तो व्यवस्थित केला आणि त्याच्यानंतर आपलं बघा श्रीखंडाचा जो डबा असतो किंवा पातेलं असतं तर त्याला भरपूर श्रीखंड राहिलेलं असतं. तर त्याने ते पातेलं म्हणजे त्यातलं जे श्रीखंड उरलेलं होतं ते काढलं आणि एका वाटीत किंवा ग्लासमध्ये ठेवलं. आणि एक बर्फाच्या लाद्या वगैरे असतात ना बऱ्याचदा कार्यक्रमांमध्ये बघा थंड पदार्थ राहण्यासाठी, तर त्यावर तो ग्लास किंवा वाटी ठेवून दिली आणि तो विसरून गेला. त्याचं काम झालं, तो गेला, विसरून गेला. आणि थोड्या वेळाने तो तिथे परत आलं तेव्हा पाहिलं, अशी दंतकथा आहे बरं, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही आहे. तर तो तिकडे आला आणि त्याने पाहिलं की हा जो ग्लास आहे किंवा वाटी आहे तर मी ठेवलं होतं श्रीखंडाचं पाणी. आणि कारण की तुम्हाला सांगते, हे जर आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं ना तर घट्टसर होतं, ओके. तर ते तशा फॉर्ममध्ये आलं होतं लस्सीसारखं असं. तर त्याने ते थोडंसं पिऊन पण पाहिलं. आता हे ऐकायला थोडंसं वियर्ड वाटेल की पातेल्यामधून काढून मग त्याने पाणी घुसळलं आणि मग ते नंतर पिलंही त्यांनी, तर त्याला ते छान वाटलं, उत्तम वाटलं. आणि नंतर त्यांनी त्याचा जो ओनर होता, जो कोणी मालक होता, त्यालाही प्यायला दिलं, हा प पदार्थ बनवून दिला असेल ना नंतर त्याने तसं, आणि काहीतरी त्याच्यात इनोव्हेशनसुद्धा केलं असेल जसं आत्ता आपण केलेलं आहे. तर ते केलं तर त्यालाही आवडलं, म्हणजे त्याच्या मालकाने ते पिऊन बघितलं आणि त्यानुसार त्याचं नाव piyush ठरलं. तर आता ही दंतकथा आहे, थोडंसं कॉमेडी वगैरे वाटेल तुम्हाला, फनी. सध्या मी फनी रील्स पण खूप बनवते आहे, तर ते आहे, पण माझी स्टोरी नाही आहे हे. तुम्हाला यूट्यूबला स्टोरी भेटेल, एका मोठ्या शेफने सांगितलेली आहे ही स्टोरी आणि त्यांची मी कॅरी फॉरवर्ड करते आहे तुमच्याकडे. ओके, जस्ट एक माहितीसाठी. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि piyush मागची स्टोरी. ओके, कळली सगळ्यांना? <laughs> तर ठीक आहे, चला आजच्यासाठी एवढंच. piyush बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Tata, bye bye, take care. मी एन्जॉय करते पियुषला. आणि हो, पियुषचा जन्म कसा झाला हे मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, बट माझं काही चुकलं असेल किंवा मी म्हणजे चुकीची स्टोरी तुम्हाला सांगितली असेल, तुम्हाला माहिती असेल काही त्याच्यामागची स्टोरी, तर नक्कीच कमेंट करा. माहिती नसेल तर शोध काढा अजून piyush कुठे जन्माला आला तो, आणि त्याची स्टोरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बाय.